जीवन विद्या स्मरणी श्री सद्गुरू वामनराव पै यांचे विचार. विचार पहिला, पर्यावरण बिघडवण्यास व मानवी जीवनात सर्व समस्या, अडचणी, व्याधी, दुःख, आपत्ती, विपत्ती अशा सर्व अनिष्ट गोष्टी निर्माण करण्यास एकमेव कारण म्हणजे विचार प्रदूषण हे होय. विचार दुसरा, देवासकट सर्व काही प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य प्रयत्नात आहे, म्हणून प्रयत्न हे रत्नदेवापेक्षाही श्रेष्ठ होय. विचार तिसरा, जगातील सर्व धर्मांतील सर्व लोकांसाठी सर्व शक्तिमान परमेश्वर एकच आहे. हा परमेश्वर कोणावरही कृपा किंवा कोप करीत नाही. कृपा व कोप करायला परमेश्वर हा कोणी लहरी सुलतान नाही. त्याची कृपा किंवा कोप होतो तो माणसाकडून घडणाऱ्या बऱ्याच वाईट कर्मांप्रमाणे व निसर्ग नियमांना अनुसरून. विचार चौथा, प्रामाणिकपणे, आवडीने व कौशल्याने काम करणे हीच देवाची पूजा, भक्ती, उपासना व आराधना असून तीच या राष्ट्राला सर्वार्थाने राष्ट्रांच्या पुढे नेण्यास समर्थ आहे. शिवाय असे काम केल्याने मन स्थिर होऊन व स्वतः मनाला स्वानंदाचा स्पर्श घडून माणसाला मनशांती सुद्धा मिळते. विचार पाचवा, करता करविता देव आहे अशी बहुसंख्य लोकांची चुकीची कल्पना आहे. जीवन विद्या सांगते, करताही तूच व करविताही तूच आहेस, कारण तो आणि तू एकच आहे, म्हणून तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. अशाच नवनवीन श्री सद्गुरू वामनराव पै यांच्या सुंदर विचारांसाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओला सोबतच शेअर आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.